नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत लाल तिखट. तर हे बघा किती सुंदर असं बारीक लाल तिखट मी इथे तयार केलेलं आहे. हे तिखट तीन किलोचं आहे आणि तीन किलोमध्ये किती तिखट तिखट तयार झालं हे सुद्धा मी इथे सांग पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये बनवलेला आहे. आणि हे बघा, आपण जेव्हा तिखट तयार करतो तेव्हा हाताची खूप आग होते, तर हाताची आगसुद्धा होणार नाही आणि त्यासाठी मी तुम्हाला काही टिप्स सांगणार आहेत. आणि इथे तिखट कसं चांगल्या प्रकारे राहील हे सुद्धा मी इथे दाखवणार आहे. तर इथे मी तीन किलो मिरच्या आणल्या होत्या, दुकानातून आणल्या, त्याच्यामुळे जास्त अशा नरम नाही आहेत. आणि जेव्हा ही मिरच्या आणल्याबरोबर सुरुवातीला अशा ज्या मुख्या आहेत मिरचीच्या त्या काढून घ्यायच्या आहे, म्हणजे आपल्याला ही जी मिरच्यांची खव आहे ती लागणार नाही आणि नंतरच मिरच्या वाळवायच्या आहेत. तर ह्या संपूर्ण मिरच्या मी इथे वाळायला टाकल्या आहेत आणि मुख्या ज्या आहेत कचरा तो माझ्याकडे अर्धा किलो निघाला आणि तो मी सगळं फेकून दिला, कारण भरपूर कचरा निघाला होता. आणि बघा आता मी दोन बॅचमध्ये ह्या मिरच्या तळून घेणार आहे, म्हणजे मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक पळी फक्त तेल घातलेलं आहे आणि ह्या संपूर्ण मिरच्या अशा भाजणार आहे. खूप छान अशा भाजून घ्यायच्या आहे, म्हणजे तिखट छान लागतं आणि वर्षभरसुद्धा चांगलं राहतं. तर दोन बॅचमध्ये मी ह्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. बघा दोनदा थोड्या थोड्या भाजून घ्यायच्या आहे. भाजताना थोडीशी खव लागते, पण जास्त काही अशी खूप खव लागत नाही. तर इथे माझ्याकडे फूड प्रोसेसर आहे. जर तुमच्याकडे फूड प्रोसेसर नसेल तर तुम्ही थोड्या छोट्या म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये हे तिखट तयार तयार करा, कारण भरपूर वेळ लागतो आणि फूड प्रोसेसरमध्ये जास्त वेळ लागत नाही. तर एवढ्या मोठ्या मिरच्या एका एका वेळेस मी इथे बारीक करणार आहे, पण इथे फक्त बारीक होणार आहेत मिरच्या, याची पावडर अजिबात होणार नाही आहे. तर अशा प्रकारे मी चार पाच वेळा मी इथे मिरच्या बारीक करून घेतलेल्या आहेत. तर मी मिक्सर असा फिरवून घ्यायचा आहे आणि बारीक करून घ्यायचा आहे. ब्लेड इथे पाती लावली आहे मी. तर आता हे बारीक झालेलं आहे. तर संपूर्ण तिखट मी अशा प्रकारे इथे बारीक करून घेणार आहे. बघा अशा प्रकारे मी चार पाच वेळा बारीक करून घेतलेला आहे. आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये, छोट्या भांड्यामध्ये म्हणजे मीडियम भांड्यामध्ये बारीक करायचं आहे. तर ह्या भरपूर अशा बिया उरलेल्या होत्या ज्या भाजल्यानंतर मिरची तर ह्या जळल्या, त्याच्यामुळे ह्या फेकून द्यायच्या, अजिबात टाकायच्या नाही तिखटामध्ये. आणि आता हे मिरची पावडर हे इथे इथे थोडंसं बारीक केलेलं आहे आणि आता थोडंसं फूड प्रोसेसरमध्ये ठेवलेलं आहे अशा प्रकारचं हे तिखट. आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी तिखट बारीक करणार आहे. तर थोडं थोडं घ्यायचं आहे, अर्धं अर्धं भांडं एका वेळेस जास्त घ्यायचं नाही, नाहीतर चांगलं बारीक होणार नाही. आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे सुद्धा बारीक होईल आणि ह्या फूड प्रोसेसरमधलं सुद्धा फिरत राहील, बारीक हो होईल तोपर्यंत जेवढं व्हायचं आहे तेवढं. तर अशा प्रकारे मी बारीक करून घेणार आहे आणि बारीक एक भांडं बारीक केलं की नंतरच चाळून घेणार आहे सोबतच, म्हणजे तेवढा त्रास होणार नाही. तर ही पीठ चाळायची चाळणी आहे माझ्याकडे, बारीक आहे त्याच्यामुळे ही घेतलेली होती, पण याच्यामुळे भरपूर असा वेळ लागणार होता, मला वेळ लागला आणि कंटाळासुद्धा आला. तर मी काय केलं बघा, आता हाताला तिखट लागू नये म्हणून मी काय असं ग्लासने असं गोलगोल फिरवते, म्हणजे हात जास्त आपले तिखट होणार नाही आणि असं चाळणी हलवल्याने हात दुखतात तर ते सुद्धा होणार नाही. बघा अशा प्रकारे छान असं बारीक तिखट तयार झालेलं आहे. तर तुम्ही संपूर्ण तिखट अशा प्रकारे सुद्धा करू शकता, पण याला भरपूर असा वेळ लागेल. म्हणून मी काय केलं, थोडंसं बघा पूर्ण तिखट तयार झालेलं आहे माझं. तर आणि जाड तिखट हे एवढं उरलेलं आहे, हे बघा अशा प्रकारे. आणि हे छान असं भाजून घेणार आहे, पुन्हा थोडं गरम करून छोट्या मिक्सरच्या म्हणजे मसाल्याचा भांडा असतो त्याच्यामध्ये बारीक करून घेणार आहे. आणि ह्या ज्या बिया आहेत ह्यासुद्धा उरल्या, तर ह्या कशा उरल्या हे तुम्हाला सांगावं लागेल मला. तर मी काय केलं, सुरुवातीला बारीक चाळणी चाळलं होतं, नंतर मी काय केलं ठोकळ चाळणी अशी वापरली, त्याच्यामुळे ह्या ज्या बिया आहेत त्या निघाल्या. ह्या जर बिया निघाल्या नसत्या तर तिखट थोडंसं पांढरं झालं असतं. म्हणून काय केलं मी, ठोकळ चाळणीने सुरुवातीला पूर्ण तिखट चाळून घेतलं आणि पुन्हा एकदा ते तिखट बारीक केलं. त्याच्यामुळे मला थोडासा वेळ लागला, पण तिखट खूप छान झालं. आणि हे जे मिरचीचं बी होतं ते फे इथे टाकलं नाही अजिबात, त्याच्यामुळे मिरचीचं हे मिरच्या ज्या आहेत त्या छान असा लाल चुटूक पावडर झालेला आहे. तर संपूर्ण हा इथे तिखट तयार करून झालेला आहे मस्त असा. आणि वर्ष दोन वर्ष आरामात हा तिखट पुरतो, पण मला वर्षभर होतो हा तिखट, दरवर्षीच करावं लागते. तर ठेवायचं कसं तिखट आपल्याला, तर छान असा स्टीलचा डब्बा घ्यायचा आणि किंवा काचेची बरणीसुद्धा घेऊ शकता. आणि धुवून स्वच्छ कळकळीत उन्हामध्ये मी ह्या डब्याला वाळवलेला आहे. आता तिखट भरून ठेवते डब्यामध्ये. तर वजन करून घेतलं आहे, म्हणजे किती इथे तयार झालं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा असं संपूर्ण तिखट इथे मी भरून घेतलेलं आहे डब्यामध्ये अशा प्रकारे. आणि आता हे तिखट असंच ठेवायचं नाही, तर याच्यामध्ये आपण एक पदार्थ टाकणार आहोत बघा. तर इथे बरोबर दोन किलो इथे मिरची पावडर तयार झालेली आहे, तीन किलो मिरचीपासून, म्हणजे अर्धा किलो आपल्या मुख्या वगैरे गेल्या आहे, क काळी कचरा वगैरे, आणि जो बी होता मिरचीचं ते सुद्धा गेलेलं आहे चांगलं, एक ते दीड पाव असं गेलेलं आहे भरपूर. आणि थोड्याशा वाळवून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे दोन किलो तिखट आपलं इथे तयार झालेलं आहे. तर आता हे तिखट असंच ठेवायचं नाही, तर याच्यावर मी इथे आता बघा आता हातसुद्धा आपले आग होणार नाही. तर मी काय केलं करणार आहे इथे, हात म्हणजे तिखट तयार करून झाल्यानंतर आपल्याला भांडे घासायचे आहेत आणि कपडे वगैरे धुवून घ्यायचे आहे किंवा मग कणिक वगैरे भिजवायचे, असे दोन चार कामं केल्यामुळे आपल्या हाताची अजिबात आग होणार नाही आहे आणि संपूर्ण आग अशी निघून जाईल. तर आता इथे मी मस्त असं हे मीठ याच्यावर पेरून घेणार आहे, असं अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे मीठ चांगलं असं असं भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात म अळीजाळी लागणार नाही ह्या तिखटाला. वर्षभर किंवा जास्त दिवससुद्धा तिखट असंच राहील. आणि जर तुम्हाला मीठ नसेल टाकायचं तर मग हे असे हिंगाचे खडे टाकून घ्यायचे. मी हे जुनेच होते माझ्या तिखटामधले, तर तेच इथे टाकून घेत आहे. तर मी फक्त दोनच हिंगाचे खडे टाकत आहे, तुम्ही असे चार पाच हिंगाचे मोठे मोठे खडे टाकू शकता आणि ते सुद्धा त्याच्यामुळे सुद्धा अळीजाळी लागणार नाही.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.